नमस्कार मंडळी, प्रथमतः आपला रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं हार्दिक स्वागत. मंडळी, आपल्या सर्वांचे लाडके बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये प्रसिद्ध गाडा मालक म्हणजेच रणजित सर निंबाळकर आणि rahulbhai पाटील. मंडळी, उद्या कराड केसरी मैदान पार पडणार आहे, 3 लाखाचं मैदान. मंडळी, उद्याच्या कराड केसरी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका बिनजोडचा बेताज बादशाह mathur 1001 येणार आहे. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की mathur 1001 येणार आहे, मग आपल्या सर्वांचे लाडके प्रसिद्ध गाडा मालक म्हणजेच rahulbhai पाटील येणार आहे का उद्याच्या कराड केसरी या मैदानामध्ये? रणजित सर निंबाळकर आणि rahulbhai पाटील हे लाईव्ह आलते, नक्की काय बोलले? उद्याच्या कराड केसरी मैदानामध्ये rahulbhai पाटील येणार आहे का?
rahulbhai live आलेले आहेत आणि आता उद्याच्या मैदानासाठी सज्ज आहेत. उद्या किवळ येथे.
जय श्रीराम.
जय श्रीराम. तर rahulbhai आलेले आहेत आणि उद्या किवळला सगळ्यांनी या, कारण आपला mathur आणि लखन पाळणार आहे. त्याच्यामुळं बऱ्याच दिवसातून rahulbhai <laughs> मैदानात येणार आहेत, घाटावर येणार आहेत. आणि खऱ्या अर्थानं राहुलभाईंचे जे काही फॅन फॉलोअर्स आहेत महाराष्ट्रातील, अगदी सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातून राहुलभाईंना लोक पाहायला येणार आहेत. कारण बऱ्याच दिवसातून rahulbhai तुम्हाला आता अड्ड्यावर दिसणार आहेत. कारण ज्या पद्धतीनं राहुलभाईंवरती घाटावरती प्रेम आहे, मुंबईमध्ये तर आहेच, पण घाटावरती खूप जीव लावणारा वर्ग आहे. तो जीव लावणारा वर्ग बरेच दिवस झालं वाट पाहतोय rahulbhai आज येतील, पण आज 23 तारखेला उद्या किवळच्या मैदानात rahulbhai येणार आहेत. त्याच्यामुळं नक्कीच राहुलभाईंसाठी सगळ्यांनी किवळला या, सगळ्यांना राहुलभाईंचं दर्शन होणार आहे एक प्रकार.
आहेत का माझे फॅन फॅमिली आहे का तुमच्या?
अहो, सगळे आपलेच फॅन फॅमिली आहेत.
नमस्कार, जय श्रीराम.